नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मार्कंडेय रुग्णालयात प्रधानमंत्री व महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना लागू. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्रातील एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेचं उद्घाटन आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते आज संपन्न झाले. शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेषतः पूर्व भाग आणि एकूणच शहरात आर्थिक दुर्बल रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर असून त्यांना उत्कृष्ट वैद्यकीय सेवेसाठी श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजना नसल्यामुळं आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना शासकीय योजनेचा लाभ घेता येत नव्हता. शासन दरबारी श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय या शासकीय योजना सुरू व्हाव्यात याकरता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. नुकत्याच शासनानं श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे ड वर्ग श्रेणीतून अ वर्ग श्रेणीत समावेश करून प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले लागू करण्यासाठी मोठी मदत झाली. याप्रसंगी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, आनंद चंदन शिवे, गुरुशांत धुत्तरगावकर, काशीनाथ गड्डम, रमेश विडप, श्रीनिवास कमटम, श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली यांच्यासह रुग्णालयाचे अन्य मान्यवर उपस्थित होते.